कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
दुर्गे, दुर्गे,
अगं काय झालं आत्ते, गळा काढाय?
हाय का आता? हा, सकाळी काय म्हणली होतीस मला? ते काय ऍसिडिटी का फॅसिडिटी होती? हा, मी आता चहा कपात करणार, चहा कमी करणार, आणि हे काय लगेच चहा प्याय बसतीस? अगं मी काय म्हणते, तू खाल्ल्या मिठाला जागत नाहीस, पण स्वतःच्या शब्दाला तरी जाग.
अगं आत्ते, आता तू बी नग समजावत बसूस ग. मला किती काम असतात माहितीये तुला? किती थकायला होतंय ग मला, तुला काय माहिती?
तू आणि काम करणार. <laughs> आणि तू काय म्हणलीस दुर्गे? हा, तुला समजावया. अगं म्हणजे दगडावर डोसका आपटाया, माझं नाव काय दुर्गी आहे. <laughs>
तुझं झालं असेल तर काम बोल, कशा पायी हुडकत होतीस मला?
अगं बाई, माझा मोबाईल सापडाना झालाय.
मला काय माहिती तुझा मोबाईल कुठे आहे ते?
अगं माझ्या खोलीतच होता, त्या अलीकडच्या टेबलावर ठेवला होता, आता सापडाना झालाय बघ. तू खोलीत गेली होतीस ना जपमा आणाया?
तूच मला पाठवलं होतंस ना व?
तसं नाही, तू खोलीत गेलतीस ना व, दिसला का माझा मोबाईल?
मला
वय तुलाच.
नाही गाते.
हा, धनाजी नाही तर शांताला सापडला असेल साफसफाई करताना.
आत्ते ऐक की, तू किचन कडे चाललीस ना वा?
हा,
हे जरा ठेव की तिकडं.
आहे का आता? लई कामं करतेस ना तू, मग जा तूच नेऊन ठेव. आली मोठी हाती नेऊन ठेव.
बर.
माझा मोबाईल. तू सुधारणार नाहीस दुर्गे. अगं लहान आहेस वय असं खोड्या काढाया? अगं माझी किती कामं खोळंबली होती कळत नाही का तुला? अशी का ठोंबेसारखी उभी? सांग की का घेतला होतास माझा फोन?
त्या मास्तरणीचा फोन आलता तुझ्या फोनवर.
सोनबाईचा फोन आलता? काय म्हणली ती? कशी आहे ती? अगं
हेच हेच मला माहिती होतं तू लगेच तिला फोन करणार म्हणून. सुनबाई म्हटलं की लगेच पुळका कसा येतो ग तुला? म्हणून मी तुझा फोन घेऊन आलते. मला माहिती होतं ती आपली जरा काय बोलली का लागली तू तिच्या माग माग सुनबाई सुनबाई करत.
अगं पण सांग की काय म्हणत होती ती? दुर्गे, अधिपतीला विचारत होती का ती?
वय,
मला वाटलंच होतं.
पण मी तिला सांगितलंय का अधिपती तुझ्याशिवाय लई आनंदात आहे इकडं, आणि त्यासनी तुझ्याशी काय बोलायचं नाही आणि परत इकडं फोन करायचा नाही असं बी म्हणलंय मी तिला.
अगं असं का म्हणलीस तू?
अगं या घरची सुनबाई आहे ती, या घरची मालकीण आहे. तिचं आणि अधिपतीचं एकमेकांवर लय प्रेम आहे बघ. दोघं बी एकमेकांबिगर नाही राहू शकत. दुर्गे, हे जे काय करतेस ना तू, लय मोठं पाप करतेस बघ. त्या दोघांना वेगळं करतेस तू.
हे आत्ते, म्या नाही त्यासनी वेगळं केलंय, त्यांचे ते वेगळे झाले ती. आणि या सगळ्यामध्ये का नाही त्या मास्तरणीची चूक आहे तुझ्या.
अगं सुनबाईनं जे केलं ते केलं, पण त्यात अधिपतीची काय चूक? अगं अशीच काही वर्षापूर्वी तू बी आली होतीस नवऱ्याशी भांडून. त्या भांडणाचं कारण तुमच्या लक्षात बी नसल, पण त्याचा परिणाम अजून बी दोघं भोगतायत ना व. मी स्वतः बघितलंय नवऱ्याच्या आठवणीत रात्रात झुरताना तुला.
हे गप्पा बस आत्ते, उगं काय बी बोलायचं नाही हा. अगं एवढ्या वर्षानंतर बी म्या जित्ती उभी आहे तुझ्या समोर. चंचीला बी मोठी केली म्या. आणि हे बघ, मला काय बी गरज नाही माझ्या नवऱ्याची. ताई बराबर बोलती, कुणा वाचून कुणी मरत नाही.
बरोबर आहे तुझं दुर्गे, कुणी कुणा वाचून मरत नसतं, पण एक कुणीतरी असतं ज्याच्या वाचून माणसाचं जगणं थांबतं, आणि तीच एक कुणीतरी म्हणजे सुनबाई आहे अधिपतीसाठी.
असं काय बी नाही. आज सकाळीच अधिपती काय बोलले आठवते ना व?
ते तो भुवीवरच्या प्रेमामुळे म्हणला, पण त्याच्या मनात असं काय नाही आहे. अगं अधिपतीला कळायला पाहिजे की सुनबाईला त्याच्याशी बोलायचं म्हणून. मग ते दोघं काय करायचं ते ठरवतील. मला अधिपतीला सांगायला पाहिजे. दे दे फोन.
आत्ते, फोन सोड. काय अधिपतीला काय सांगशील तू? त्या मास्तरणीचा निरोप देणार आहेस म्हणजे काय? तू त्या मास्तरणीच्या गटात जाणार? आणि ताईचं काय ग? ताईला तू वचन दिलतस ना व? ताईला तू हे वचन दिलतस का सुनबाईचे कुठले बी निरोप तू अधिपतीसनी देणार नाहीस, आणि जर the less तर समद खोटं सांगशील. घे फोन, घे आणि काय करायचं ते कर.
माझ्याशी बोलायची अधिपतींची इच्छा नाही असं कधीच होणार नाही. उगाच काहीतरी सांगता दुर्गेश्वरी मावशी. आता तर अधिपतींशी बोललंच पाहिजे मला. त्यांना सांगणार आहे मी, काहीही करा आणि आज मला भेटा.
हाय अक्षरा.
हाय.
अक्षरा, तुला आज तास ऑफ आहे ना?
हो.
मग प्लीज माझ्या वर्गावर एक तास घेशील का? कारण मी आज अर्ध्या रजेवर चालले. आज माझी वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे ना. ह्यावेळेस मीच त्यांना सरप्राईज देणार आहे. दरवेळी मला तेच बाहेर फिरायला घेऊन जातात, म्हणून मी ठरवलं ह्यावेळेस मीच त्यांना बाहेर जेवायला घेऊन जाणार आहे. प्लीज तुला रिक्वेस्ट करते, घेशील का गं माझा तास?
अहो प्लीज काय म्हणताय, ऑफकोर्स मी घेईन तास.
Thank you so much Akshara.
नाही नाही, thank you काय, आपण मदत केलीच पाहिजे एकमेकींना. आणि ॲनिव्हर्सरी म्हणजे नवरा बायकोच्या आयुष्यातला खूप खूप महत्त्वाचा दिवस असतो, त्यामुळे तुम्ही जायलाच हवं. जा तुम्ही. हां, आणि happy anniversary.
Thank you so much Akshara, so nice of you. मग मी आत्ताच निघते. चल.
अधिपती, तुमच्याबरोबरचा प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा असतो. मी आनंदी राहावं म्हणून तुम्ही किती काय काय करायचा, मग आत्ताच असे का वागताय तुम्ही? प्लीज माझ्याशी बोला अधिपती, एकदा बोला. मला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. तुमच्याबरोबरचा अजून एक आनंदाचा क्षण अनुभवायचा आहे मला. मला घरी यायचं आहे परत. मला परत घरी घेऊन जा आपल्या.
एक काम सांगितलेलं धड होत नाही बरं तुमच्याकडनं. अरे बाबल्या, हा तो कच्चा माल येऊन पडलाय बोंबलत तिकडं, तो वेगवेगळा करून ठेवा म्हणून किती दिवस झालं सांगितले, तेवढं होत नाही तुमच्याकडनं काम. चकाड्या बिडायला येता का इथं? संजय, का घरनं आणलेला डबा गिळायला येता इथं? काम होणार नसलं तर तसं सांगा, दुसरी माणसं बघतो मी.
माफ करा धाकले सरकार.
धाकलं सरकार, तुम्ही लक्ष नका घालूयात, मी बघतो काय करायचं ते. मान्य आहे त्यांना काम संपवायला उशीर झालाय, पण त्यांनी माफीसुद्धा मागितली आहे आणि कामही पूर्ण केले.
पूर्ण केले?
तुम्ही चिडचिड नका करू. संजय बबल्या, जा तुम्ही.
ए संजय, सॉरी, मला माहित नव्हतं पूर्ण केलं तुम्ही, सॉरी. सांगायचं मग तोंड उघडून.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.